मोहिते एस आर प्रोजेक्ट दहा हजार. बालकृष्ण पिल्लाई सर बालाजी इंडस्ट्रीज दहा हजार. अंकुश जयवंतराव कोळेकर उद्योजक दहा हजार. बळीराम मराठे उपाध्यक्ष मावळ तालुका राष्ट्रवादी पाच हजार. अभिजित शामराव फुगे नवी कोरी सायकल आहे. सुदर्शन नवी कोरी सायकल. कमलजीत लढिये अशीच वावरे महाराष्ट्र गाजवलाय. करंजविहिरेचं मैदानही गाजवा. आणि रोहित चवळकर आणि प्रशांत प्रदीप ठाकूर. प्रदीप कुस्तीच करायची, पलीकडची कुस्तीमध्ये घ्या आता तीन, आता दोन फक्त बाकी आहे. एक दीड लाखाची, एक लाखाची कुस्ती आणि त्याही वाघशहाच्या लढती. याच्यातली दोन झाल्या की एक बोलावली जाईल, दोन झाल्या पाहिजेत. जांग्या पकड़ के सुबह तक कुश्ती चलेगी, आज तो नहीं होगी. कमलजीत हर बार आप जांग्या पकड़ रहे, लेकिन कुछ ना कुछ करो ना. जांग्या पकड़ रहे तो निकाली करो, दोनों हाथ से पकड़ो, चलो दोनों हाथ से पकड़ो. इसलिए जांग्या मत पकडने का. पकडा, बघितलं, पकडलं, दुसरा डावच नाही, दुसरा नाही क्या मौना ना कुस्ती थांबवा. ती आल्यापासून तो चड्डीच पकडतोय, चड्डीला दाव मारो ना. आप तो जांग्या ऐसा कुश्ती लड़ रहे हैं क्या? बड़े पहलवान हैं आप, बहुत बार कुश्ती देखी है मैंने आपकी, लड़ने वाले पहलवान है, ऐसा नहीं. लेकिन ये कुश्ती मत रोकिए. ये करंजविहिरे के लोग हैं, बहुत पहलवान का मान सम्मान करने वाले लोग हैं. इतना बड़ा आयोजन कभी देखा है क्या? गैलरी गांव के मेले का गैलरी बैठने को नहीं मिलती. जत्रे यात्रेला गॅलऱ्या नाही मंडळी, मी कौतुक नाही, रोज मैदानाला गॅलऱ्या यात्रे जत्रेच्या आखाड्यांना नसतात. इथं आपल्याकडे इतकं भारी नियोजन, त्यामुळं सहसा नसतात. करणारी मंडळी भरपूर करणारे आहेत, असं काही नाही, परंतु यात्रा जत्रा म्हणलं की खुलंच मैदान असतं ते. परंतु इथं बैठक व्यवस्था सुंदर केल्या, त्यामुळे एवढं तमाम जनसागराचा महासागर झाला. विश्वास हरगुले, गंगावेस तालीम ज्यांना घडवला, गंगावेसला लवकर महाराष्ट्र केसरी पद नाही मिळालं.
आणि विश्वास हरगुले एक ध्येय वेडा माणूस. गुरु कसा असावा, गुरु करता गुरु धरता जीवनी उद्धार करता गुरुदेव, गुरु तोची देव ऐसा ठेवी भाव. गुरुशिवाय ज्ञान नाही. एक ध्येय वेडा वस्ताद विश्वास हरगुले. आपण आखाड्यात या, पटकन या, विनंती आहे, कारण नंतर गडबडीत सत्कार राहून जातो. या पंडित मामा, पंडित भाऊ कोळेकर यांनी आपल्याला आमंत्रित केलंय. विश्वास हरगुले गंगावेस तालमीचे वस्ताद, एक महान वस्ताद, इकडे समोरून आले हलगीवाले. विश्वास हरगुले सिकंदर शेख माऊली जमदाड्याचे वस्ताद, विशाल बनकरचे वस्ताद. वा हा भले. आणि पंडित भाऊ कोळेकर गंगावेस तालीम कोल्हापूर, ज्यांनी महान मल्ल घडवले. आहा, शबाश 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 शबाश. हो वा. विश्वास हरगुले विश्वास दिला कुणाला? पैलवानांच्या माता पित्यांना विश्वास दिला, तुमचं पोरग मी घडवील. काय विश्वास दिला? तुमच्या पोराला मी पैलवान बनवील. एक नाही, दोन नाही, तीन नाही, पाच नाही, दहा नाही, पंधरा वर्ष, पंधरा वर्षाचा संघर्ष, शेवटी महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान. अख्खं कुटुंब आणलं तालमीजवळ, आपला परिवार आणला या व्यक्तीनं. विश्वास हरगुले, जरा हात वरती करा मंडळी आणि टाळ्या वाजवा जरा या वस्तादासाठी.
करंजुरे ग्रामस्थांच्या
आपल्या मावळ खेड खेड मधून या वस्तादाचा सन्मान.
विनंतीला मान देऊन.
म्हणून ऐका, दाद द्यायची वा. आणि.